श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते. माझ्या सर्व मैत्रिणीचं माझ्या परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा जावो, प्रत्येक क्षण तुमचा हसत खेळत जावो, प्रत्येक इच्छा तुमची पूर्ण हो ही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. येणाऱ्या 12 तारखेला अंगारकी संकट चतुर्थी आहे. ही संकट चतुर्थी जी आहे तर ही मोठी संकट चतुर्थी आपण मानल्या जातो. संकट चतुर्थी जे अंगारकी संकट चतुर्थी आहे या दिवशी काही उपाय केल्याने आपल्याला बरेच त्याचे फायदे होतात. अंगारकी संकट चतुर्थी जी आहे तर येणाऱ्या 12 तारखेला ऑगस्ट महिन्यामध्ये 2025ला मंगळवारी आहे. तर अंगारकी संकट चतुर्थी जी आहे तर ही कशी साजरी करावी? अंगारकी संकट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला काही संकट विघ्न येत असतील तर काय उपाय कराव्या? आपल्या घरामध्ये मुलामुलींचे लग्न जमत नसतील, मुलामुलींच्या लग्नामध्ये काही विघ्न येत असतील तर विघ्न दूर करण्यासाठी विघ्नहर्ताची आपण जर पूजा केली आणि त्यांचे काही उपाय केले तर आपल्या मुलामुलीच्या लग्नामध्ये येणारे विघ्न ते सर्वपण टाळून जातात आणि नष्ट होतात. आपल्याला काही समस्या असतील तर त्या समस्या दूर होण्यासाठी तुम्ही या दिवशी उपाय करू शकता. आपल्या नोकरीमध्ये जर वाढ होत नसेल, नोकरीमध्ये पगारीमध्ये आपल्या व्यवसाय आहे त्याच्यामध्ये जर वाढ होत नसेल तर अंगारकी चतुर्थीच्या दिवशी हे 5 ते 6 उपाय सांगणार आहेत, ते अवश्य करावे. अंगारकी चतुर्थी जी आहे तर ही प्रत्येक महिन्याला येणारी एकादशी सॉरी अंगारकी संकट चतुर्थी नसते. चला तर मग सुरुवात करूया. पूर्ण व्हिडिओ पहा, शेअर करा, लाईक करा. माहिती आवडली असेल तर एक सेवा म्हणून शेअर करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया हे लिहायला विसरू नका. लाईक करायला 1 सेकंड लागतो, प्लीज लाईक करा, तुमची प्रतिक्रिया द्या. व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला लिहून हो आवडला किंवा छान माहिती दिली किंवा काही चुकलं असेल तर ते सुद्धा सांगू शकता. चला तर मग सुरुवात करूया. मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला मोठी संकट चतुर्थी म्हणतात, अंगारकी संकट चतुर्थी म्हणतात, कारण या चतुर्थीला 3 वेगवेगळे नावं आहेत. जी येणारी मंगळवारी संकट चतुर्थी असते तर ती संकट चतुर्थी जी आहे तर ती सर्वात मोठी आणि हा दिवस पण मोठा मानला जातो आणि मोठी संकट चतुर्थी मानली जाते. आणि या दिवशी जो कोणी कोणतेही मनापासून उपाय करतो त्याला 100% आणि शीघ्र फळ मिळत असतं. कारण अंगारकी संकट चतुर्थीच्या दिवशी कोणी वर्षभर संकट चतुर्थी दर महिन्याला करत नसेल तर तुम्ही या संकट चतुर्थी या दिवसापासून तुम्ही संकट चतुर्थीचा उपवास करून प्रत्येक संकट चतुर्थीचा संकल्प करू शकता की तुम्हाला किती संकट चतुर्थीचे व्रत करायचे, तुम्ही कशासाठी करणार आहात, तुम्हाला किती संकष्टी करायचे आहेत, तुम्ही कशासाठी करणार. तुम्हाला जर स्वतः कुमारिका मुली असतील तर मुलींना जर आपल्याला मनासारखा वर भेटावा किंवा लग्नामध्ये अडचणी येत असतील तर अंगारकी चतुर्थीचं व्रत या दिवशी करावं. आणि या दिवसापासून तुम्ही 11, 21 किती करणार आहात, 51, 101, 151 किती संकट चतुर्थी व्रत करणार आहात असं संकल्प करायचा आहे. आणि या दिवसापासून तुम्ही संकट चतुर्थीचं व्रत प्रत्येक महिन्याला संकष्टी करू शकता. हा पहिला उपाय झालेला आहे. दुसरा उपाय असा आहे की संकट चतुर्थीच्या दिवशी चंद्राला दुधाचं अर्घ्य देणं खूप शुभदायी मानलं जातं, कारण या दिवशी चंद्राला दुधाचं अर्घ्य दिल्याने घरामध्ये सुख शांती राहते, घरामध्ये पैसा टिकून राहतो, घरामध्ये प्रसन्नता वाटते, घरामध्ये सगळ्यांचं मन स्वच्छ आणि शीतल चंद्रासारखं स्वच्छ राहतं, घरामध्ये कधीही एकमेकाशी कोणीही अपशब्द वापरत नाही. म्हणून चंद्राला सायंकाळी घरी म्हणजे संध्याकाळी रात्री जेव्हा चंद्र उगवतो तेव्हा चंद्राला दुधाचं अर्घ्य देणं. जर मुलामुलीच्या लग्नामध्ये अडचणी येत असतील, लग्नामध्ये विघ्न येत असतील तर संकट चतुर्थीच्या दिवशी मंगळवारी आपल्याला सव्वाचं माप करून गूळ घ्यायचा आहे आणि 21 दुर्वा घ्यायच्या आहे आणि कोणत्याही गणपती मंदिरामध्ये जाऊन सव्वाचं मापाचा गूळ आणि दुर्वा आपल्याला गणपती बाप्पाला अर्पण करायचा आहे आणि येणारे लग्नामध्ये विघ्न आहे ते विघ्न दूर करा म्हणून प्रार्थना करायची आहे. ओम गणगणपते नमः 108 वेळा हा मंत्र म्हणायचा आहे आणि कुठल्याही गरीबाला 21 रुपयाचं न किंवा भटजीला 21 रुपयाचं दान करायचं आहे. कितीही संकट आपल्या लग्नामध्ये विघ्न येत असतील तर एका महिन्याच्या आत तुमच्या मुलामुलीचं लग्न जमल्याशिवाय राहणार नाही. हा तिसरा उपाय झाला. चौथा उपाय, आपल्या घरामध्ये अनेक काही ना काहीतरी समस्या येत असतील, आपल्या घरामध्ये म्हणजे कुठलेही कुठले संकट येत असतील, आजार होत असतील तर गणपती बाप्पाला संकट चतुर्थीच्या दिवशी गूळ आणि तूप हे गूळ आणि तूप आपल्याला जसं जमल तसं गणपती बाप्पाला घरातल्या घरात किंवा मंदिरामध्ये जाऊन गणपती बाप्पाला अर्पण करायचं आणि गुळाचा नैवेद्य म्हणून कुठल्या पण एका गाईला गूळ खाऊ घालायचा. गूळ खाऊ घातला म्हणजे गाईला गूळ खाऊ घातला तर हा गूळ 33 कोटी देवांच्या पोटामध्ये एक प्रसाद म्हणून गेलेला असतो आणि सर्वप्रथम गणपती बाप्पा आहेत आणि हे गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहेत. म्हणून कोणत्याही समस्या असू दे, या समस्या दूर करण्यासाठी या अंगारकी चतुर्थीच्या दिवशी गाईला गूळ चारू घालायचा आहे आणि हा गूळ तुम्ही प्रत्येक संकट चतुर्थीला अनंत चतुर्दशी येईपर्यंत हा प्रत्येक चतुर्थीच्या दिवशी गाईला गूळ खाऊ घालायचा आहे. 4 ते 5 उपाय झालेले आहेत. पुढचा उपाय, आपल्याला आपल्या उद्योगामध्ये जो व्यवसाय आहे, नोकरी आहे त्याच्यामध्ये म्हणजे पाहिजे तसा पगार भेटत नसेल, पाहिजे तसा पैसा आपल्या घरामध्ये येत नसेल, मनामध्ये जेवढा एक आकडा आहे तेवढा पैसा येत नसेल तर गणपती अंगारकी चतुर्थीच्या दिवशी पिवळ्या रंगाची आपल्याला मूर्ती घरी आणायची आहे. जर तसं नसेल जमलं, तुम्हाला जमत नसेल तर गणेश यंत्राची स्थापना अंगारकी चतुर्थीच्या दिवशी ज्या घरामध्ये षोडशोपचार पूजा करून गणेश यंत्राची स्थापना होती आणि ओम गणगणपते हे नमः या मंत्राचा जप होतो त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे पैशाची कमी पडत नाही. आणि आता हा सहावा उपाय झाला. सातवा उपाय हा आहे, जर नोकरी व्यवसायामध्ये तुम्हाला हवी तशी पगार मिळत नसेल तर या दिवशी गणपती बाप्पाची पिवळ्या रंगाची मूर्ती घरी आणून त्याची षोडशोपचार पूजा करून तुम्ही घरात ठेवू शकता आणि आपल्या ऑफिसमध्ये पण ठेवू शकता. आणि गणपती बाप्पाला दर चतुर्दशी अनंत चतुर्दशी येईपर्यंत त्याची दररोज जशी जमेल तशी तुम्हाला पूजा करायची आहे आणि दर चतुर्थीला दानधर्म करायचा आहे आणि दर चतुर्थीला कुठल्या पण एका मंदिरामध्ये जाऊन गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायचं आहे. आणि दर चतुर्थीच्या दिवशी ओम गणगणपते नमः हा 108 वेळा मंत्र म्हणायचा आहे. या दिवशी अर्थ म्हणजे गणपती स्तोत्राचा पठण करायचा आहे एक वेळा आणि जेवढं गणपती बाप्पाचे स्तोत्र आहेत तेवढे तुम्ही अवश्य वाचू शकता. तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही अवश्य त्याचं पठण करू शकता. तर हा एक उपाय झालेला आहे. आणि महत्त्वाचा उपाय म्हणजे जर आपल्याला खूप अनेक काही ना काहीतरी आजार होत असतील, काही संकटं येत असतील, कामामध्ये अडथळे येत असतील, काही ना काहीतरी चिंता लागत असतील मागे, कुठलं पण म्हणजे आपलं प्रत्येक आपल्या म्हणजे आपलं जे संकट आहे, आपले जे म्हणजे समस्या आहे त्याचं निवारण करण्यासाठी जो अंगारकी चतुर्थीच्या दिवशी हत्तीला हिरवा चारा खाऊ घालतो, तर हत्तीच्या आपल्या हातचा चारा हत्तीच्या पोटामध्ये जर गेला तर त्या ज्या दिवशी हा म्हणजे हा उपाय जो कोणी करतो त्याच्या कितीही कठीण त्याच्या समस्या असू दे त्याचं निवारण होतं. त्याच्या जीवनामध्ये कितीही संकट येऊ दे त्याचं निवारण होतं. कितीही मोठे विघ्न असू दे ते विघ्न नष्ट झाल्याशिवाय राहत नाही. हत्ती आता कुठं शोधायचा, कसा शोधायचा ते आपला आपला प्रश्न आहे. हत्तीच्या मुखामध्ये आपल्या हाताने संकट चतुर्थीच्या दिवशी चारा घालणं खूप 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 शुभदायी ठरल्या जातं. तर संकट चतुर्थीच्या दिवशी असे 5 ते 7 उपाय मी सांगितलेले आहे. तर आपल्या म्हणजे त्याच्यामध्ये अनेक समस्याचं निवारण झाल्याशिवाय राहत नाही. तर अशा पद्धतीनं आपल्याला संकट चतुर्थीच्या दिवशी हे उपाय करून पहा. आणि हे उपाय करताना श्रद्धा, भक्ती आणि विश्वास खूप महत्त्वाचा आहे. विश्वास असेल तरच व्हिडिओ पहा आणि विश्वास असेल तरच उपाय करा, नाही तर केलं का तर केलं तर त्याचा काही फायदा होणार नाही. आणि गणपती बाप्पाची पूजा कशी करावी तर आपल्या व्हिडिओवर चॅनलवर व्हिडिओ टाकलेला आहे, आपल्याला माहिती आहे गणपती बाप्पाची पूजा कशी करावी. जर उपवास करत असाल तुम्ही तर दिवसभर शक्यतो मिठाचं अन्न न खाता दिवसभर फळांचा ज्यूस पिऊ शकता, चहा कॉफी पिऊ शकता. जर तुम्हाला साबुदाण्याची खीर, रताळ्याची खीर तुम्हाला आवडत असेल तर ते सेवन करू शकता. या दिवशी मिठाचं अन्न खाणं टाळत असतात आणि एक टाईम रात्री गणपती बाप्पाला नैवेद्य देऊन 21 मोदकाचा नैवेद्य करून स्वतः जे जेवण बनवलेलं आहे तो जेवण चंद्राची पूजा करून चंद्राला अर्घ्य देऊन तुम्ही स्वतः जेवण करू शकता. एकादशीचा उपवास कधीही पूर्ण दिवस करून रात्री सोडायचा असतो. एकादशीचा दिवस निराहार करायचा नसतो. एक टाईम जेवण अन्नग्रहण करूनच करायचा असतो. तर ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. इथेच थांबूया. श्री स्वामी समर्थ.